मनोरंजनाच्या क्षेत्रात तंत्रज्ञानाची नवी लाट आणणाऱ्या वेव्ह्ज 2025 या पहिल्या जागतिक शिखर परिषदेचं उद्या मुंबईत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. या अभूतपूर्व परिषदेचं यजमानपद भूषवण्यासाठी मुंबई नगरी सज्ज झाली आहे.
पहिल्या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषदेचं यजमानपद भूषवण्यासाठी मुंबई पूर्णपणे सज्ज झाली आहे. 1 ते 4 मे दरम्यान जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर इथं होणाऱ्या या परिषदेत जगभरातले आघाडीचे माध्यम, मनोरंजन आणि तंत्रज्ञान नवोन्मेषक एकत्र येणार आहेत. ही परिषद यशस्वी करण्यासाठी मुंबईत ठिकठिकाणी वेव्सचं ब्रँडिंग केलं जात आहे. जिओच्या 15,000 चौरस मीटर इतक्या विस्तीर्ण परिसरात भरवल्या जाणाऱ्या वेव्ह्ज 2025 परिषदेमुळे मनोरंजनाच्या क्षेत्रात तंत्रज्ञानाची नवी लाट उसळणार आहे. उद्योग क्षेत्रातील दिग्गज, सर्जनशील कलाकार, गुंतवणूकदार आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानातील अग्रदूत यांना एकत्र आणून ही परिषद जागतिक मनोरंजनाच्या भविष्यासाठी एक महत्त्वाचं व्यासपीठ ठरेल. या परिषदेत भारत पॅव्हेलियनसह विविध राज्यांचे स्टॉल्स असणार आहेत. ही परिषद केवळ भारतासाठी नव्हे, तर संपूर्ण जगासाठी एक ऐतिहासिक पर्व ठरणार आहे. ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांनी वेव्सबद्दल प्रतिक्रिया देताना वेव्स हे मनोरंजनाबरोबरच चित्रपटसृष्टीच्या पुढच्या प्रवासासाठी नवा अध्याय ठरेल असं म्हटलं आहे. भारतातल्या सर्जनशीलतेला प्रोत्साहन देण्यासाठी तसंच आशय निर्मिती, बौद्धिक संपदा आणि तांत्रिक नवोन्मेषाचं केंद्र म्हणून भारताची ओळख वाढवण्यासाठी हे एक सशक्त व्यासपीठ ठरेल.
मुंबईत उद्यापासून सुरू होणारी